C MARATHI, चर्चाही होणारच.
नांदणीच्या महादेवी हत्तीला कायदेशीररित्या जनमानसांच्या भावनांचा विचार न करता अंबानी यांच्या गुजरात जामनगर येथील वनतारा या ठिकाणी नेण्यात आलं. या निषेधार्थ रुकडी ग्रामपंचायतीच्या वतीनं निषेधाचा ठराव करत सदर ठराव पेटा या संस्थेला व जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठ नांदणी यांच्याकडे रजिस्टर ईडी मार्फत पाठवण्यात आला. दरम्यान यावेळी शनिवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी सकाळी सात ते सायंकाळी पाच पर्यंत कडकडीत गाव बंद ठेवून निषेध नोंदवण्याचं ठरलंय. तसे ठरावाचं पत्र पोलीस ठाणे हातकणंगले या ठिकाणी देण्यात आलं. यावेळी निवेदन देताना रुकडी गावचे माजी डेप्युटी सरपंच श्री शीतल खोत, दिगंबर जैन समाज अध्यक्ष श्री रवींद्र डिगरजे, श्री अभिनंदन खोत, श्री शांतीनाथ कोगनोळी, ॲडव्होकेट श्री सुरेश पाटील, श्री संतोष रुकडीकर, श्री रमेश कांबळे, श्री जनार्दन गायकवाड, श्री संजय कांबळे, श्री रोहन देसाई तसेच मान्यवर ग्रामपंचायतमध्ये उपस्थित होते. सर्वांच्या मते शनिवार दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते पाच वाजेपर्यंत रुकडी गाव कडकडीत बंद राहील असं एकमतानं ठरवण्यात आलं. निवेदन हातकणंगले पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सौ पल्लवी यादव यांना देण्यात आलं. विनोद शिंगे, कुंभोज.